हे बघा, इथं आहे.
मुंबई गाडी आली बघा, जुन्नर मुंबई.
जा बाबा, लोकलवाला आहे, जा.
कॅरेट घेऊन चालला.
कॅरेट बिरेट वगैरे.
किती धुकं आहे बघा, हे दिसतंय का इकडे?
असते घे, असते घे. बरं, मला दुखत होतं, आता नाही दुखत.
गाडी धुवू का काचा बंद करून?
आज धु ना, काचा बंद करू.
काचा बंद करावं मागच्या.
केलं, केलं.
केलं का? म्हणजे आता काय घाण नाही होणार.
आता दुःख नाही, काही नाही ना.
आता घाण नाही होणार, काय नाही.
बघ, आज ती घे जराशी. लय ते बाहेर उडत डायरेक्ट.
फवारा काय ते मशीनच्या फवाऱ्याला. हा, मशीनच्या फवाऱ्याला काय करताय?
मोटरसायकल, पोरी पोरं आले काय.
अरे, कशी घरची माणसं कशी घरची आहे पण बिचारला काय माहिती नाही.
मजाच करायला.
या ऑफिसला आलेल्या पुरी बरं का, सकाळी ना कामाला गेले म्हणून सांगून आज आलेले आहे त्या, एक्स्ट्रा ड्रेस घेऊन बॅगेत. हे काय कोणत्या नातेवाईका मरून नाही आलेल्या.
यायला इथं किती खसलाय. नको, वायपर नको धरू थोडं.
पाऊस आलाय ना.
इथं चालू चालू बस रस्ता रस्ता ठेवलाय, नाही तर लई खराब आहे इथं रस्ता.
घेऊ का साईडला दोन?
नको नको.
नको.
जाऊ दे, काही नाही.
नाही, नाही. परत घ्यायचं असं.
चालू मध्ये गाडी. चालू गाडी दर्शन.
फिरेल सुखासाठी आपल्या कोणी होई नीती भ्रष्ट, सोड सोड माया सारी. हा साहेब मध्ये बसले.
बघ. बघ काय तिला भीती काही. काचा तर हे मार बस.
नाही, मला तर एसी चालू करावं लागेल थोडा वेळ.
हा. थोडा व्हिडिओ चालू आहे आपला. हो, वायफर मार जराशी. सकाळी लय दुखू होतं रे.
सकाळी असतं ना.
पर्यटकांना बंदी केली तरी पर्यटक यायचे थांबतात थोडेच. हा, फक्त शनिवार रविवार नाही नाही
कोणाला कोणाला थांबवणार?
जुन्नर तालुका पर्यटक घोषित केलाय ना.
नाही नाही, शनिवार रविवार फक्त कसं असतं, तेवढं बंद, तेवढं बंद आहे.
हो, शनिवार रविवार तिथं लय एवढी गर्दी अशी, ट्रॅफिक जाम होतंय.
तेवढं तेवढं बंद, तेवढं तेवढं बंद, त्यावेळेला फक्त बंद बंदच असतो, बाकी वेळेला कसलं.
बरं हटवायला लागत यांना.
हा मोसम चांगला आहे पावसाळा, वातावरण हे ते मजा करतात.
नाही नाही, इथं कसं माहिती का, फक्त माळशेज घाटापुरतं यायचं, म्हणजे जायची काय नाही आरामशीर. कटाळा येईपर्यंत जायचं, कटाळा आला का मग निघायचं. म्हणून गेलाय चंद्रपुरी.